नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण हलवाईची सिक्रेट पद्धत वापरून जरासुद्धा सोडा न वापरता अगदी झटपट म्हणजे फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी अर्धा किलोच्या प्रमाणात मस्त खमंग कुरकुरीत तिखट lasun shev करणार आहोत. या पद्धतीने केलेले शेव जरासुद्धा तेलकट होत नाहीत आणि छान संपेपर्यंत मस्त कुरकुरीत असे राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर शेव बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ते दीड चमचा ओवा, एक ते दीड चमचा जिरे आणि तीस ते पस्तीस लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, कारण आपण lasun shev करणार आहोत. आणि यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि मिक्सरवरती याची छान बारीक अशी पेस्ट तयार करायची. तर बघा, लसूण, ओवा आणि जिरे याची अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. छान बारीकसर अशी याची पेस्ट तयार करायची. तर शेव करण्यासाठी इथे मी चण्याच्या डाळीचं बेसन घेतलं आहे, म्हणजे रेडीमेड बेसन न घेता घरी डाळ दळून याचं बेसन तयार केलं आहे. तर वजनी अर्धा किलो आणि कपाने चार कप एवढं बेसन घेतलं आहे. शेव करण्यासाठी बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जर काही डाळीचे बारीक कण असतील तर ते साच्यामध्ये अडकू नये यासाठी. आता यामध्ये पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी घरगुती लाल तिखट घेतलं आहे आणि ते सुद्धा चाळणीने चाळून घेतलं आहे. तर इथे मी दीड चमचा लाल तिखट वापरत आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा हळद आणि तर शेव छान खुसखुशीत यावी त्यासाठी हलवाई वापरतात तीच एक सिक्रेट वस्तू आपण इथे वापरणार आहोत, ते म्हणजे मैदा. तर इथे मी पाव कप मैदा घेतला आहे. चार कप बेसनासाठी पाव कप मैदा. हलवाई शेव करण्यासाठी मैद्याचाच वापर करतात आणि त्याने चवीमध्ये अजिबातही फरक पडत नाही, शिवाय आपले शेव जे आहेत ते छान खुसखुशीत होतात. तर सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घेतल्या. आता आपण लसूण, ओवा, जिरेची जी पेस्ट तयार केलेली आहे ती चाळणीने चाळून टाकायची, कारण यामध्ये ओवा आणि जिरेचे जे कण आहेत ती शेव करताना साच्यामध्ये अडकू शकतात. त्यासाठी पेस्ट डायरेक्ट न टाकता अशा पद्धतीने चाळणीने चाळून टाकायची. आणि हा जो वरचा चोथा आहे हा तुम्ही चकलीच्या पिठामध्ये, थालीपीठामध्ये किंवा धपाट्यासाठी वापरू शकता. तर आता शेव छान खुसखुशीत यावी यासाठी आपण यामध्ये पाव कप आणि साठ वजनाने साठ एम एल एवढं तेल घातलेलं आहे. तेल साधंच घातलेलं आहे, म्हणजे गरम वगैरे काही करायचं नाही, थंड नॉर्मल टेम्परेचरचंच तेल घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा आता इथे तेल या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आपण लसूणची पेस्टसुद्धा यामध्ये घातली होती, त्यामुळे तुम्हाला बेसन बऱ्यापैकी जास्त ओलसर दिसत असेल. तेल आणि लसूण पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेतली पिठामध्ये. आता आपल्याला हे बेसन पीठ भिजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक कप साधं नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घेतलं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून सैलसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं. बेसनामध्ये एकदम पाणी टाकू नका, कारण बेसन भिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं आणि बघा अशा पद्धतीचं सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. शेवचं पीठ खूप जास्त कडक नाही मळायचं किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं. पद्धतीचं सैलसर बेसन मळून घ्यायचं. एवढं पीठ मळण्यासाठी इथे मला पाऊण कप पाणी लागलं आहे. आता झाकण ठेवून दहा मिनिटे पीठ मुरू देऊया. तर बघा आता दहा मिनिटे हे पीठ मुरून घेतलेलं आहे आणि शेवेचं जे पीठ आहे ते छान असं मुरलेलं आहे. तर आता आपल्याला एक वेळेस शेवसाठी लागणार आहे तेवढा पिठाचा गोळा आपण घेणार आहोत आणि तो छान असा मळून घ्यायचा. पिठाचा गोळा छान मळून घेतला ना की आपली शेव करताना मध्येच कुठे तुटत नाही आणि शेव करायलासुद्धा खूप सोपी जाते. तुम्ही इथे बघू शकता आपलं जे शेवचं पीठ आहे ते खूप जास्त कडक नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. बघा मस्त लवचिक असं हे पीठ इथे तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीचं लवचिक असं पीठ आपल्याला हवं आहे, कारण खूप जर कडक पीठ केलं ना तर शेव करताना खूप त्रास होतो आणि खूप पातळ जर पीठ केलं तर मग त्याची शेव व्यवस्थित येत नाही. तर बघा पेढ्यासारखं छान मऊसूत असं पीठ करायचं आहे. मस्त लवचिक असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता या पिठाचा लांबसर असा रोल करून घ्यायचा. शेव करण्यासाठी बघा साच्याला अशा पद्धतीच्या दोन प्लेट येतात, एक तर बारीक असते आणि एक मध्यम जाडीची असते. तर या मध्यम जाडीच्या प्लेटने जर शेव केले ना तर ते खूप जाड होतात, म्हणून इथे मी या बारीक प्लेटने ही शेव करणार आहे. तर ही बारीक प्लेट आपण साच्याला बसवून घेऊया. तर बघा शेवची जी बारीक प्लेट आहे ती साच्याला बसवून घेतली. आता पिठाचा गोळा साच्यामध्ये टाकायचा आणि साचा अगदी व्यवस्थित घट्ट बंद करायचा आहे, कारण शेव आपण डायरेक्टली तेलामध्ये करत असतो आणि साचा जर व्यवस्थित बंद नाही केला तर मग एखाद्या वेळेस साचा खाली तेलामध्ये पडू शकतो आणि तेल तोंडावरती अंगावरती उडू शकते. त्यामुळे साचा घट्ट बंद करून घ्यायचा. शेव तळण्यासाठी तेल खूप जास्त कडकडीत गरम नाही किंवा खूप जास्त थंड नाही, मीडियम असं गरम तेल करायचं आहे. गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम ठेवायची आणि डायरेक्टली कढईमध्येच आपल्याला हे शेव करायचे आहेत. फक्त शेव करताना साचा अशा पद्धतीने गोल गोल फिरवत राहायचं आहे, म्हणजे शेवाची जी चकली आहे तीसुद्धा छान गोल अशी तयार होते. तर शेव करताना एक दोन ते तीन वेढे इथे आपण शेव करून घेतले आहेत. शेव करताना खूप जास्त जाड थरसुद्धा करायचं नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळले जात नाहीत. शेव झाडाला थोडेसे कडक लागले की लगेच उलटवून घ्यायचे. शेव तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी एक ते दीड मिनिटामध्ये आपले शेव जे आहेत ते तळून होतात. शेव एक वेळेस उलटून घेतले की साधारण पंचवीस तीस सेकंद तसेच राहू द्यायचे आणि नंतर काढून घ्यायचे, कारण खालच्या बाजूने शेव तळण्यास जास्त वेळ लागत नाही. हे शेव अगदी झटपट तयार होतात. अर्धा किलोचे शेव तुम्ही अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये तयार करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असे आपले शेव झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे शेव आपल्याला करून घ्यायचे आहेत. शेव तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. हाय फ्लेमवर जर शेव तळले ना तर ते खूप लवकर लालसर होतात आणि मग ते छान कुरकुरीत होत नाहीत. आणि एकदम स्लो फ्लेमवर जर तुम्ही शेव तळले तर मग ते खूप जास्त तेलकट होतात. त्यामुळे शेव तळताना तेलाचं टेम्परेचर आणि गॅसची फ्लेम दोन्हीही मीडियम असले पाहिजेत.
शेव करताना खूप जास्त जाड थर करायचं नाही, एक दोन ते तीन वेढे साच्याचे द्यायचे आहेत, बस एवढेच आपल्याला शेवची चकली करायची आहे. खूप जास्त जाड थर जर दिला तर मग आतमधले शेव जे आहेत ते व्यवस्थित तळले जात नाहीत आणि मग त्यामुळे शेव लवकर मऊ पडतात. तर बघा हे शेवसुद्धा किती छान असे झाले आहेत. तर फक्त अर्धा किलो बेसनाचे आपण इथे शेव केलेले आहेत आणि आपल्या जवळपास एक अठरा ते वीस एवढ्या चकल्या इथे ह्या शेवाच्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असे शेव झाले आहेत, अजिबातही तेलकट झाले नाहीत आणि मस्त छान कुरकुरीत असे झाले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने शेव नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. दिवाळीच्या फराळामधल्या अशाच छान छान रेसिपी सोप्या पद्धतीने पाहण्यासाठी आजच सिंपल मेजवानी मराठीला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.